जय श्रीराम जय शिवराय काल रात्री सोशल मीडियावर श्रीरामपुरातील एका वार्डातून काहीतरी भाषणाचा एक व्हिडिओ आला होता तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान या एका काँग्रेस नेत्याने केला होता सचिन गुजर नावाची ती व्यक्ती शिवाजी महाराजांचा एकीरे उल्लेख करून शिवाजी शिवाजी असा मुद्दा म्हणून जाणून बुजून तो शिवभक्तांचे मन दुखवण्यासाठी हा भाषणात तो, तो वक्तव्य तिने त्या ठिकाणी तिथे केलेलं के आहे याचा राग मी हा व्हिडिओ काल संध्याकाळी सोशल मीडियावर पाहिला आणि रोज सकाळी उठून मी व्यायाम करत असतो रनिंगला जात असतो बेलापूर रोड इथे जात था असताना मला सदर व्यक्ती सचिन गुजरात तिथे दिसला तर मी त्या सचिन गुजरला म्हटलं अरे बाबा तू शिवाजी महाराजांबद्दल असा शब्द का वापरतो अरे का अरे का करतो तो म्हणे का तुझा बाप लागतो का म्हणतो असं बोलला त्याच्यामुळे माझा अजून राग अनावर झाला आणि मग मी त्याला दोन तीन फटके तिथे बेलापूर रोडला मारले मी त्याला त्या ठिकाणी आणि मग तो तिथून निघून गेला आणि मी माझं निघून आलो तिथं कारण की शिवाजी महाराजांबद्दल असं चुकीचं वक्तव्य आम्हाला सर म्हणणार नाही आम्ही एक हिंदुत्वादी चळवळीतील कार्यकर्ते आहोत शिवप्रार संघटना सिरामपुरात चालवतो आम्हाला महाराजांचा अपमान सहन होणार नाही एवढंच आणि याच्यापेक्षा दुसरं तिथं काही नाही आणि किडनॅपिंग पिडनॅपिंग केलं असं ते सोशल मीडियावर व्हायरल करू राहिले हे चुकीचं आहे मी शिवाजी महाराजांसाठी केलंय दोन फटके त्याला मारले तर मारलेच मी खोटं बोलणार नाही जे केलंय ते मान्य करणार सगळ्या सोशल मीडियावर अख्ख्या सिरमपुरात आणि काय दाखल करायचं ते करा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करा काय करायचं ते करा मी जामीन सुद्धा घेणार नाही महाराजांसाठी मी सर्व पण करील माझा जीव पण अर्पण आहे महाराजांसाठी पार महाराजांच्या चरणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी आगेचा जीव हा अर्पण आहे त्याच्यामुळे मी घाबरत नाही कोणत्या गुन्ह्याला काय करायचं ते करा, करा। पण जे चुकीचं केलंय ते चुकीचं आहे जे बरोबर आहे ते बरोबर आहे त्यांनी स्टेटमेंट चुकीचं दिलं म्हणून तो सकाळी मला तिथं दिसलं बेलप रोडवर मी त्याला जाब विचारला अरे शिवाजी महाराजांबद्दल तू असं चुकीचं का बोलला तर तो मला म्हणे तुझा काय संबंध आहे म्हणे तुझं कोण लागतं तुझा बाप लागतो का मी दिला त्याला दोन काना खाली मारून ठेवून दिल्या मी त्याला दोन टेकून दिल्या काना खाली मारून याच्यापेक्षा दुसरं तिथं काही झालेलं नाही एवढाच विषय झालेला जय सिराम जय शिवराय महाराष्ट्रातील ताज्या गाड्यामोडी जाणून घेण्यासाठी प्रवर नगरी वार्ता या चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा